मंडळी, हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे येणारा दहावा महिना पौष हा सूर्यदेवाच्या उपासनेचा मानला जातो. या महिन्यात सूर्याच्या उत्तरायणाला देखील सुरुवात होते. याशिवाय मकर संक्रांत देखील सूर्यपूजनाचा सण आहे, तोही या पौष महिन्यातच येतो. ग्रहांचा राजा सूर्य, त्याच्यामुळे आपल्याला दररोज नवीन दिवस पाहायला मिळतो. पिता कश्यप आणि माता आदिती यांचे पुत्र असणारे सूर्यदेव हे आकाशगंगेतील सर्वात तेजस्वी तारा आहेत. त्यांच्याप्रमाणेच अलौकिक तेज आपल्यालाही प्राप्त व्हावं, आपला भाग्योदय व्हावा, सौभाग्य प्राप्ती व्हावी, तसेच संतान प्राप्तीही व्हावी, उत्तम आरोग्य लाभावे आणि आपल्यामध्ये आत्मविश्वास जागृत व्हावा यासाठी या महिन्यात प्रत्येक रविवारी सूर्यनारायणाचे व्रत मनोभावे केले जाते. आदित्य राणूबाईंचे कथेत असे सांगितले आहे की पहिल्या आदितवारी मौनेनं म्हणजेच मुकाट्यानं उठावं, सचीड म्हणजे वस्त्रासहित स्नान करावं, अगोदर पाणी आणावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनाने आदित्य राणूबाईंची प्रतिमा काढावी व त्यांचे पूजन करावं, तसेच नैवेद्य अर्पण करावा.